नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 285 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 8 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 4250 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 2000 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4230 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4120 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली 194 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4266 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4220 रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली फक्त 20 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4315 रुपये क्विंटल. जात आहे लोकल सोयाबीन.